हॅलो, नमस्कार. तर बघा, लेडीजला दररोज पडणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे जेवणामध्ये काय बनवावं आणि त्यातल्या त्यात ब्रेकफास्टमध्ये असं काय बनवावं ज्याने आपल्याला हाय प्रोटीनसुद्धा मिळेल आणि नाश्तासुद्धा झटपट तयार होईल. तर हाच तुमचा प्रश्न सोडवण्यासाठी मी आज एक मस्त रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि ती म्हणजे मिक्स स्प्राउट्स चाट. यासाठी आपल्याला मोड आलेले कडधान्य घ्यायचे आहेत. यामध्ये चणे, मूग, मटकी आणि शेंगदाणे आहेत. सोबतच मी थोडेसे स्वीट कॉर्नसुद्धा यामध्ये टाकलेले आहेत. सर्वात आधी आपण चणे आणि शेंगदाणे एकत्र कुकरला 4 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. त्यानंतर स्वीट कॉर्न, मटकी आणि मूग याची फक्त एक शिट्टी करून घ्यायची आहे. थोडंसं मीठसुद्धा यावेळी टाकायचं आहे. ही सर्व मोड आलेली कडधान्ये उकडून घेतल्यानंतर एकत्रित करायचे आहेत. यामध्ये अर्धा बारीक चिरलेला कांदा, एक बारीक चिरलेला टोमॅटो, बारीक चिरलेली कोथिंबीर, त्यानंतर चाट मसाला, थोडंसं मीठ, जिरे पावडर आणि लिंबू पिळायचं आहे. आता हे सर्व छान मिक्स करायचं आहे आणि आपलं स्प्राउट्स चाट खाण्यासाठी तयार आहे. तर तुम्हीसुद्धा ही high protein recipe ब्रेकफास्टमध्ये नक्की ट्राय करा. आता माझा नाश्ता तर झालेला आहे, पण दुपारचा स्वयंपाक करायचा आहे आणि हा कट्टा आवरून बेसिनमध्ये बघा किती भांडी आहेत, तर ही भांडीसुद्धा घासून घेते. तर आजचा व्लॉग मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.